बैलगाडी मालक गट विजेते. गट क्रमांक या मैदानातला एक्केचाळीस सुटला. एक्केचाळीस मध्ये एक आड्याला आलेला परत पड्याला गेला. पड्याल दोघा तिघात लढत चालवली. कोण होतो एक्केचाळीसावा बैलगाडी मालक गट विजेता अतिशय सुंदर. आणि पलीकडं पुरंदावडे केसरीचं निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक एक्केचाळीसचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर रावलेली गाडी येळवा प्रसन्न सप्त हिंद केसरी बाजा फॅन्स क्लब येळागाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बस असलेल्या धोंडी ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. घ्या बेचाळीस लावून घ्या. बेचाळीस मध्ये एकला पाटील कंस्ट्रक्शन बीबी पाठक, दोला खंडोबा प्रसन्न जानमान प्रसन्न कुमारी त्रिशा समीर शिंदे बोरी. तीन नंबर होती Adesh Sheth Kulkarni friends tours and travels Karad. चार होती.